बातमी सेजल पुरवार या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि या बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अभिनेता सैफ अली खान संदर्भातले. सैफ अली खानवर हल्ला झालाय आणि या प्रकरणी संशयितानं दादर या ठिकाणच्या एका दुकानातून हेडफोन विकत घेतल्याची ही माहिती मिळते. गुन्हे शाखेच्या पथकानं दुकानदाराची चौकशी सुद्धा केली असल्याचं कळतंय. दुकानाच्या आसपासचं सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचं देखील कळतंय. याशिवाय जर आपण बघितलं, हेडफोनचे पैसे रोखेने चुकवले की डिजिटल पेमेंटने, याची देखील गुन्हे शाखेकडून आता पडताळणी सुरू असल्याचं बघायला मिळतंय. तर या व्यक्तीची मजल आपण पाहू शकतोय. थेट हल्ला केल्यानंतर दुकानात जाऊन हेडफोन सुद्धा यानं विकत घेतले असल्याचं कळतंय आणि त्या संदर्भात दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये चौकशी सुद्धा करण्यात आलेली आहे. अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं आणखी एक सीसीटीव्ही फुटेज Saam टीव्हीच्या हाती लागलं. हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला. हाताची घडी घातलेल्या अवस्थेमध्ये हा हल्लेखोर मान खाली घालून आपली ओळख लपवत वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रस्त्यावरून चालताना सुद्धा आपला चेहरा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात येणार नाही, दिसणार नाही याची काळजी आरोपी घेताना दिसतोय. मात्र फास्ट्रॅक लिहिलेल्या त्याच्या बॅगमुळे आरोपीचं बिंग फुटलंय. सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी हा आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेला आहे, कैद झालेला आहे. सैफ अली खानवर हल्ला करून अडीच वाजता हा आरोपी पळाला. पाच तास आरोपी वांद्र्यात असताना देखील त्याला पकडण्यात मात्र पोलीस अपयशी ठरले आहेत. दोन वेळेस या आरोपीने आपले कपडे बदलले. पाच तास तो वांद्र्याच्याच परिसरात होता, मात्र तरी देखील तो पोलिसांच्या तावडीतून सुटलाय नेमका कसा, हाच प्रश्न उपस्थित केला जातोय. यासोबत इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणामध्ये शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्याची कसून चौकशी सुरू आहे. शाहिदवरती यापूर्वी चार घरफोडीचे गुन्हे दाखल आहे, त्यामुळे सैफवरील हल्ला प्रकरणी त्याच्यावरील संशय बळावला आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणात आता वांद्रे पोलिसांकडून वेगात तपास सुरू आहे. सैफच्या घरातील सर्व नोकर आणि इतर कर्मचाऱ्यांची पोलिसांनी चौकशी केली. वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये तब्बल पाच तास चौकशी झाली आहे. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना सैफच्या इमारतीमध्ये आणले आहे. सैफ हल्ला प्रकरणी आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांनी खंडन केलं. सैफ हल्ला प्रकरणी कुणालाही अटक करण्यात आलेली नाही असं स्पष्टीकरण मुंबई पोलिसांनी दिलं. संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे असंही मुंबई पोलिसांनी म्हटलं. अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढण्यात आलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो समोर आला. सैफ अली खानवर चाकूने हल्ला झालाय आणि या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीत अडकला. सैफवर शस्त्रक्रिया करून अडीच इंचाचा चाकूचा तुकडा हा बाहेरही काढण्यात आलेला आहे.
सैफ अली खानच्या इमारतीमध्ये जातानाचा आरोपीचा व्हिडिओ समोर आला. रात्री एक वाजून सदोतीस मिनिटांचं हे सीसीटीव्ही आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी तोंड बांधून दबक्या पावलांनी इमारतीच्या पायऱ्यांवरून वरती चढताना दिसतोय. अभिनेता सैफ अली खानवरती हल्ला करणारा आरोपी अजूनही मोकाट आहे. आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. पोलिसांच्या वीस पथकांकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी सैफच्या इमारतीमधील तीन डीव्हीआर ताब्यात घेतल्या. घरात काम करणाऱ्या पंधरा जणांना चौकशीसाठीही ताब्यात घेतलंय. सैफ अली खानवरती हल्ला करणारा हल्लेखोर वसई विरारच्या दिशेने पळाल्याचा संशय आहे. वांद्रे स्टेशनमधील सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद झालाय. सीसीटीव्हीच्या साहाय्यानं चोराचा मागोवा पोलिसांकडून घेतला जातोय. सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात महत्त्वाची माहिती समोर येते आहे. सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलं. कुठलाही धोका नाही, याशिवाय आयसीयू मधून सैफला बाहेर काढण्यात आलंय. सैफला विश्रांतीची गरज आहे असं डॉक्टरांनी म्हटलं. सैफ अली खानवरील चाकू हल्ल्यानंतर बॉलिवूड चिंतेत आहे. तर या हल्ल्याप्रकरणी अभिनेता शाहिद कपूरची प्रतिक्रिया समोर आली. सैफवरील हल्ला धक्कादायक आहे असं शाहिदने यावेळेस म्हटलं. मुंबईसारख्या सुरक्षित शहरामध्ये अशी घटना घडतीये यावर विश्वास बसत नाही असं देखील त्यानं म्हटलंय. नॅशनल टेस्ट एजन्सीने नीट परीक्षेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला. नीट परीक्षा आता पेपर पेनच्या आधारे घेतली जाईल. याबाबत केंद्रीय आरोग्य आणि शिक्षण खात्यांसोबत चर्चा केल्यानंतर ही घोषणा करण्यात आलेली आहे. तिकडे कोल्हापुरात आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाकडून मनुष्यबळ वाढवलं जाते. राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये चतुर्थ श्रेणी वर्गातील शहाण्णव पदांवरती भरती होणार आहे. गेल्या वीस वर्षांमध्ये पहिल्यांदा शासकीय सेवेतील कायमस्वरूपी पदांची भरती सुद्धा केली जाते. पुणे जिल्ह्यात ड्रोनने चित्रीकरणासाठी आता नवीन नियम लागू केले. तर ड्रोन चित्रीकरणासाठी आता सात दिवस आधीच परवानगी घ्यावी लागेल. गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनानं ही काळजी घेतली आहे. टोरेस प्रकरणी अखेर हवाला ऑपरेटर अल्पेश खाराला अटक झाली आहे. कोट्यवधी रुपये हवाला मार्गे परदेशी पाठवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. हवाला ऑपरेटर अल्पेश खारा तपासात सहकार्य करत नाही असा आर्थिक गुन्हे शाखेचा आरोप आहे. एसटी महामंडळ हे दरवर्षी स्वमालकीच्या पाच हजार साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे. हा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला. महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीने भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मुंबईच्या प्रदूषणात मोठी भर पडतीये. उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार मुंबईमधल्या बेकऱ्यांना सीएनजी वापर सुरू करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत पालिकेने दिली. तीनशे छप्पन्न बेकऱ्यांना नोटीस देखील देण्यात आली. तसं न केल्यास त्यांचे परवाने रद्द केले जातील.
विद्यार्थी मारहाण प्रकरणातील आरोपी क्षितिज कांबळेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. नांदेडच्या श्रीनगरमध्ये एका विद्यार्थ्याला चोरीच्या कारणावरून पोलीस आणि त्याच्या दोन मित्रांनी तोंडात रुमाल कोंबून मारहाण केली. मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचारी आकाश सावंतला निलंबित सुद्धा करण्यात आलेला आहे, मात्र तो फरार आहे. जळगावच्या एमआयडीसी मधील एका कंपनीमध्ये परप्रांतीय व्यवस्थापकाला मनसे शहर अध्यक्ष विनोद शिंदे यांनी कानशिलात लगावली. हा परप्रांतीय मॅनेजर मराठी कामगारांवर अन्याय करत असल्याचा आरोप आहे. मॅनेजरने जाणून बुजून मराठी तरुणांचा पगार दोन महिन्यांसाठी रोखला, त्यामुळे मनसे आक्रमक झाले. पत्नी दारू पिते म्हणून घटस्फोट देता येणार नाही असं अलाहाबाद उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. पत्नीची दारू पिण्याची सवय पतीविरुद्ध क्रूरता नाही असं न्यायालयानं म्हटलं. जोपर्यंत नशेत पत्नीकडून पतीसोबत अभद्र किंवा अनुचित प्रकार घडत नाही तोपर्यंत ती क्रूरता ठरत नाही असं न्यायालयाचं मत आहे. सिडकोच्या घराच्या किमती कमी करण्याचा कुठलाच प्रस्ताव नाही असं सिडकोच्या सहव्यवस्थापकीय संचालकांनी सांगितलं. सामान्यांच्या आवाक्याबाहेरील या घरांच्या किमती कमी करण्याचं आश्वासन माजी सिडको अध्यक्ष संजय शिरसाटांनी दिलेलं, मात्र प्रत्यक्षात घरांच्या किमती कमी होणार नाही असं कळतंय. छोट्या पडद्यावरील कलाकार अमन जयस्वालचा ट्रकच्या धडकेत मृत्यू झाला. दुपारच्या सुमारास ऑडिशनला जात असताना अमन चालवत असलेल्या दुचाकीला ट्रकने धडक दिल्याची माहिती आहे. आरोपी ट्रक चालकाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे. राष्ट्रपती राष्ट्रपती भवन या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार विजेत्यांना भारताच्या राष्ट्रपतींकडून पुरस्कार प्रदान करण्यात आला. पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेती नेमबाज मनू भाकर, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतील विजेता डी गुकेश, हॉकी संघाचा कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि पॅरालिम्पिक खेळाडू प्रवीण कुमार यांना यावेळेस खेलरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. टेस्ट ॲटलास या संस्थेने जगभरातील सर्वात वाईट खाद्यपदार्थांची यादी प्रसिद्ध केली. यामध्ये भारतातील मिस्सी रोटीचा समावेश आहे. खरं तर उत्तर भारतामध्ये आवडीने खाल्ल्या जाणाऱ्या मिस्सी रोटीचा यामध्ये समावेश आहे, त्यामुळे अनेकांनी या अहवालावरती टीका केली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारत मोबिलिटी एक्स्पो आयोजित करतोय. तर इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पोमध्ये यावेळेस शंभरहून अधिक नवीन वाहनं लॉन्च होणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या एक्स्पोचा दौराही केलेला आहे. एलॉन मस्क यांच्या स्पेस एक्सच्या स्टारशिप रॉकेटचा आता गुरुवारी सातव्या चाचणी उड्डाणादरम्यान स्फोट झालाय. ते जमिनीवरती कोसळले. एलॉन मस्क यांनी स्वतः याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपली प्रतिक्रिया दिली. टेक्सास या ठिकाणी बोका चिका या प्रक्षेपण केंद्रावरून या रॉकेटने उड्डाण केलेलं होतं. रशिया युक्रेन युद्धात आतापर्यंत बारा भारतीयांचा मृत्यू झाला, सोळा ते सोळा जण बेपत्ता झाले. ही माहिती परराष्ट्र मंत्रालया मंत्रालयानं दिली आहे. अजूनही अठरा भारतीय रशियामध्ये असल्याची माहिती आहे. परराष्ट्र मंत्रालयानं या भारतीयांच्या सुटकेची मागणी केली आहे.
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या कार्यालयानं मोठी घोषणा केली आहे. इस्रायल हमासमधील युद्धविराम करारावरती पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. अधिकाराचा गैरवापर आणि अल कादिर युनिव्हर्सिटी प्रोजेक्ट ट्रस्टशी संबंधित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना चौदा वर्षांचा तुरुंगवास ठोठावण्यात आला. त्यांच्या पत्नी बुशरा बीबी यांना देखील सात वर्षांची शिक्षा सुनावली आहे. कोर्टाने त्यांना तीन हजार पाचशे डॉलरचा दंडही ठोठावला आहे. आणि आता बातमी लाडक्या बहिणींसंदर्भातल्या, कारण राज्यभरातून चार हजार पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून थेट माघार घेतली. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच आता या बहिणींनी योजना नको असा अर्ज करण्यासही सुरुवात केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून पडताळणी केली जाते. या पडताळणीमध्ये तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरल्याचा अंदाज वर्तवला जातोय. अपात्र ठरल्यास पैसे परत करावे लागणार अशी भीती खरं तर या बहिणींना असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र त्याआधीच हजारो महिलांनी योजनेतून माघार घेतल्याची देखील माहिती सध्या मिळते. त्यांची योजनेतून माघारसाठी लगबग जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळते. सविस्तर अपडेट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून घेतोय, ती म्हणजे पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक वगळता इतरांची देखील पडताळणी होतीये. पडताळणीनंतर तीन ते चार लाख महिला योजनेतून अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. संजय गांधी निराधार महिला योजनेतल्या महिलांना वगळलं जाणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांना दर महिन्याला एक हजार रुपये मिळतात आणि या पद्धतीने पडताळणी केली जाईल. नमो शेतकरीच्या लाभार्थी महिलांना आणखी पाचशे रुपये दिले जाणार असल्याचं देखील कळतंय. पडताळणी नेमकी कशी होणार हे आपण पाहिलं, मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक मोठी बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेण्याचा सध्या तरी कुठलाच विचार नाहीये असं थेट मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांना देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी घेतला असल्याचा अंदाज आहे. या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार अशी चर्चा आहे, मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप विचार नाही. निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला मात्र यापुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. कोणतेही नवीन निकष नसल्याचं आदिती तटकरे यांनी यावेळेस सांगितलं असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. तर सध्या तरी लाडक्या बहिणींना हा दिलासा म्हणावा लागणार आहे, कारण तुमच्या खात्यातून थेट पैसे काढले जाणार नाहीये किंवा त्या संदर्भातला कुठला निर्णय सुद्धा घेण्यात आलेला नाहीये. यासोबतच इतरही काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये.
फुटपाथवरील पार्किंगच्या जागेवरती अवैध विक्रेत्यांच्या अतिक्रमणाविरोधात पोलिसांनी कारवाईची धडक मोहीम राबवली आहे. पोलिसांकडून पहिल्याच दिवशी पाचशे बेचाळीस कारवाया सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. शहरातील अनेक भागातील फुटपाथ यामुळे मोकळे झाले असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. यवतमाळमधील अनधिकृत सांगवान साठ्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केलेली आहे. दरम्यान या साठ्यासंदर्भातली माहिती आता गुजरातकडून पत्रव्यवहार करून मागवण्यात सुद्धा आलेली आहे. पुण्यात आता शंभर दिवसांमध्ये तीनशे तेवीस गावं कचरामुक्त होणार असल्याचं कळतंय. जिल्ह्यातील तीनशे तेवीस गावांमध्ये घनकचरा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. तीन कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यामध्ये घनकचरा प्रकल्प हा राबवला जाणार आहे. मीरा भाईंदरमधल्या काश्मीरा या परिसरामध्ये आता ट्रकचा डिझेल टँक फुटल्याची घटना घडली. रस्त्यावर डिझेल सांडलं, त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली. अग्निशमक विभागाकडून पाण्याचा फवारा तर करण्यात आला, मात्र रेती मारण्यात आली नाही, त्यामुळे चार ते पाच दुचाकीस्वार देखील या ठिकाणी निसरड्या रस्त्यावरती पडले.
छह बाइक गिर गए भाई, छह बाइक इधर ही.
दरोड्याच्या गुन्ह्यात खोट्या पद्धतीने अडकवल्याप्रकरणी माजी नगरसेवक शिवाजी चुंबळे यांच्या मुलासह तिघांविरोधात नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. राजकीय वादातून हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे अशी माहिती आहे. बीडच्या केज तालुक्यातील विडा या ठिकाणी एका शाळेतील मध्यान्ह भोजनातून चौतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. या विद्यार्थ्यांवर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. माध्यान्ह भोजनाची खिचडी खाल्ल्यानंतर मळमळ, उलटी, डोकेदुखी असा त्रास या विद्यार्थ्यांना जाणवू लागला.